आमची मागणी आहे की महाराष्ट्रातली प्रत्येक लेक आणि नागरिक हा सुरक्षितच असला पाहिजे. यांचं इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी, आईस हे कसं एवढं जोरात चालतं नेहमी? मग जेव्हा महिलांची सुरक्षितता येते तेव्हा इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीची ताकद कमी होते, सरकारची ताकद कमी पडते. अटक करायला, खोटे आरोप लावायला सगळ्यात पुढे भारतीय जनता पक्ष, पण मुलींची सुरक्षितता करण्यासाठी सगळ्यात मागे. त्याच्यामुळे आम्हाला याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे. वाडिया कॉलेजनी काय काय निर्णय घेतले त्याचा एक पूर्ण डिटेल रिपोर्ट आम्हाला पाहिजे आणि संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक शाळा, कॉलेज, वाडी वस्तीवर जिथे घरातली मुलगी बाहेर जाते ती सुरक्षित राहिलीच पाहिजे. त्याचा तुम्ही काहीतरी निर्णय प्रक्रिया करा ज्याच्यामध्ये प्रत्येकाला आधार वाटला पाहिजे की हो, माझ्यावर जर चुकीचं झालंय तर तिला आवाज उठवण्याची ताकद देण्याची नैतिक जबाबदारी ही कुठलंही सरकार, आज त्यांचं उद्या आमचं असेल, उद्या आमचं सरकार आलं तरी आमची हीच भूमिका असेल की असल्या बाबतीत झिरो टॉलरन्स. माझं म्हणणं आहे, जो बलात्कार करेल त्याचा नुसता एन्काउंटर काढून आणि क्रेडिट घेऊन आणि बंदूक धरून फोटो लावून प्रश्न सुटणार नाहीये या राज्यात. या राज्यात FIR दाखल वेळेत झाला पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये लवकरात लवकर ती केस चालली पाहिजे, निर्णय झाला पाहिजे आणि भर चौकात जो बलात्कार करेल त्याला बलात्काराला चौकामध्ये फाशी लोकांच्या समोर झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.